आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
लासलगाव शहरात गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशाने आलेल्या पुणे येथील दोन तरुणांना लासलगाव पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून तीन गावठी कट्टा, नऊ जिवंत काडतूस आणि शाईन मोटरसायकल असा एक लाख अडोतीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केल्याची माहिती लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी दिली. सिने स्टाईल पाठलाग करत विंचूर तीन पाटी येथून दोन बावीस वर्षीय तरुणांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत लासलगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की रविवारी पहाटे पावणे तीन वाजेच्या सुमारास लासलगाव येथील दोन संशयित तरुण मोटरसायकलने पहाटे अडीच ते पावणे तीनच्या दरम्यान जात असताना लासलगाव पोलिसांनी त्यांना हटकले असता त्यांनी तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल सुजय बारगळ, अविनाश सांगळे, अप्पासाहेब मांजरे यांनी या दोघांचा पाठलाग करत त्यांना विंचूर त्रिफुली येथे पकडले. यात अनिकेत कैलास मळेकर राहणार धायरी पुणे वय बावीस आणि नामदेव रामदेव रामभाऊ ढेबे राहणार धायरी पुणे वय बावीस या दोघांना ताब्यात घेत असून त्यांच्याकडून तीन देशी कट्टा आणि नऊ जिवंत काडतुसे आढळल्याने खळबळ उडाली. लासलगाव पोलीस कॉन्स्टेबल सुजय बारगळ यांच्या फिर्यादीवरून लासलगाव पोलीस ठाण्यात विनापरवाना बेकायदेशीररित्या हत्यार बाळगण्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून शहरात कोणाला गावठी कट्टा विकणार होता, यापूर्वी त्याने शस्त्र विकली आहे का याची पोलीस करून कसून चौकशी करीत आहेत. डीवायएसपी डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे आणि लासलगाव पोलीस अधिकचा तपास करीत आहेत.
काल दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी डिव्हिजन गस्त असताना आम्ही विंचूरकडून लासलगावकडे येत असताना भगरीबाबा मंदिराजवळ आम्हाला मोटरसायकलवर दोन इसम संशयितरित्या आढळून आढळून आल्याने आम्ही त्यांना तात्काळ थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना न थांबता ते वेगाने विंचूर दिशेकडे निघून गेल्याने आम्ही त्यांचा पाठलाग करून तसेच नाकाबंदी दरम्यान आम्ही असलेले पोलीस कॉन्स्टेबल सांगळे तसेच निचळ घुमरे यांना फोनद्वारे कळवून सदरच्या व्यक्तीला तिथे थांबवण्यास कळवले. त्याच्यानंतर आम्ही पाठीमागे जाऊन सदर व्यक्तीला विंचूर तीन पाटी येथे थांबवलं. त्याच्यानंतर थांबवल्यानंतर त्याची अंगझडती घेतली. तसेच त्याच्या अंगझडतीत तसेच त्याच्या बॅगमध्ये आम्हाला तीन गावठी देशी बनावटीचे पिस्तल, आठ जिवंत राऊंड, दोन मोबाईल असा एकूण आम्ही त्यांच्याकडून एक लाख चौवेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला असून सदरची कारवाई आम्ही नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री मिरखलकर सर आणि निफाड डिव्हिजनचे श्री पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली असून यातील दोन आरोपी यांना आम्ही ताब्यात घेऊन आज रोजी मान्य कोर्टासमोर हजर केले असता त्यांना मान्य न्यायालयाने दिनांक तीन सात दोन हजार चोवीस पायतो पोलीस कस्टडी रिमांड दिले असून सदर इसम हे उमरठी राज्य मध्य प्रदेश इथून सदरचे वेपन हे पुण्याकडे जात असल्याचे त्यांनी चौकशी दरम्यान आम्हाला माहिती दिलेली असून पुढील योग्य तो तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने करत आहोत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.